पीसीपीएनडीटी कायदा संदर्भात विभागीय स्तरावरील कार्यशाळा उपसंचालक ठाणे डॉक्टर अशोक नंदापूरकर यांच्या अध्यक्षतेखाली अगदी दिमाखात पार पडली. विशेषतः या कार्यशाळेसाठी सर्वात तज्ज्ञ डॉक्टर निखिल दातार, डॉक्टर परीक्षित टंक, डॉक्टर दिलीप वाईलके आणि अमित कारखानीस असे या कार्यक्षेत्रातील मार्गदर्शक यांना पाचारण करण्यात आलं होतं. या कार्यशाळेला ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातील जिल्हा शल्यचिकित्सक, आरोग्य वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक आणि संबंधित अधिकाऱ्यांनी उदंड प्रतिसाद देऊन कार्यक्रमाचं उद्दिष्ट उत्तमरित्या पार पाडलं. याप्रसंगी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी जिल्ह्यातील विषय मांडून त्यावर उपायात्मक मार्गदर्शन चर्चा केली. अतिशय उत्तम नियोजन, सर्वोत्कृष्ट विचार मांडणी, अतिशय मोलाचं ज्ञान देणारी अशी ही कार्यशाळा होती. सहसंचालक डॉक्टर चाकूरकर, विभागीय कार्यक्रम प्रमुख डॉक्टर नेहा बिटकर आणि उपसंचालक ठाणेमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे अहोरात्र जागून एवढी सुंदर कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल आरोग्य विभागानं शुभेच्छा दिल्या.